हे गाईज, कसे आहेत सगळे? आणि ही आहे स्वाती. तर आम्ही चाललो आहे आज जरा संडे आहे नॉनव्हेज घ्यायला. तो जागो बघा, जागोला घरात सोडून चाललेलो आहे आम्ही आता. तर चाललो आहे आता नॉनव्हेज घ्यायला. चला भेटू.
आता आम्ही पोहोचलो आहोत मंडईमध्ये,
मटन मार्केटमध्ये.
मटन मार्केटमध्ये. चला साहेब काय घ्या लागलेत बघूया आपण.
पाहू शकता आज रविवार आहे तर गर्दी भरपूर आहे. तेव्हा इथं चिकनला गर्दी बघा किती आहे. हे आमचं मटन मार्केट, मच्छी मार्केट, चिकन मार्केट सगळे इथंच आहे. हे फिश मार्केट आहे इथनं, पाहू शकता इथं मासे. इथं चिकन आहे, हे फिश आहे. होय, इथे विविध प्रकारचे मासे आहेत, पाहू शकता आपण. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे मासे. 1 किलो आहे का? हा, द्या द्या. तर 1 किलो आम्ही इथं हे रावस घेतलेला आहे हा मासा, कारण आम्हाला घ्यायचा होता हलवा मासा. हलवा काय बंद झाला, हलवा बंद झालेला आहे, हलवा येणं बंद झालेला आहे. काय काय
कोळंबी घेतली, अर्धा किलो कोळंबी.
चालू होतं काय? अगं मस्करी करणार मी. हा,
अर्धा किलो कोळंबी घेतली साहेबांनी.
अर्धा किलो कोळंबी घेतलेली आहे. तर आमचा मासा इथं कट होत आहे, पाहू शकता आपण. हे दादा आमचा मासा कट करून देत आहेत.
दादा बोंबील नाही आज? नाही.
तर आमचा मासा तयार झालेला आहे कट करून इथं, आणि कोळंबी राहिलेली आहे त्यामुळं कोळंबी घ्यायचं बाकी आहे.
तर स्वातीला इथं आता मासा घेतल्यावर साडी घ्यायची हौस झाल्या, तर आम्ही इथं आलेलो आहे निळकंठ साडी सेंटरमध्ये. तर ही आता साडी घ्यायला चालल्या बघा आत. ए ते पिशवी दे इकडं, तू बघून ये लवकर, पटकन बघून ये. इथं स्वाती साडी घेत आहे. 10 मिनिटासाठी आलो होतो, पाऊण तास झाला, पण स्वातीला अजून साडी चूज झालेली नाही. तर असं असतं बायकांचं, म्हणून शॉपिंगला येऊ नये बायकांबरोबर, खरंच आहे.
अरे लवकर साडी घे.
आवरायला लागले, आता तर आलोय.
आत्ता तर आलोय, संध्याकाळी दुकान बंद करायला आपणच थांबू नये म्हणजे झालं.
आता सकाळ झाली.
सकाळ साड्यांचा ढीग बघा, एवढ्या साडी चांगली आहे म्हणून लवकर निपटारायला बघालोय मी, लवकर लवकर उरकावं म्हणून. साड्या छान आहेत म्हणून लवकर उरकून घेतोय मी. त्या नादानं तर लवकर दुकानाच्या बाहेर पडू आम्ही. तर बायकोनी साडीचं बिल आमच्यावर फाडलेलं आहे. फायनली 1 तासानंतर साडी घेऊन स्वाती आणि मी बाहेर पडत आहे साडीच्या दुकानातनं. आणि हिनं अक्षरशः मी आता रडायचाच बाकी होतो की ती साडी काय लवकर चूज होत नाही. आणि परत एकदा मी बळीचा बकरा झालेलो आहे.
हो हो. तर आता खरेदी झाली आहे, आम्ही आता चाललोय घरी. गेल्यावर आता भेटू आपण.
गेल्यावर आता मच्छीची तयारी करायची आहे,
हो, गेल्यावर अजून स्वयंपाक करायचा आहे,
फिश बनवायची आहे.
फिश बनवायची आहे घेतलेली. साहेबांना आज फिश खाऊशी वाटली. आज संडे असल्यामुळे खूप गर्दी होती, कारण संडेला कोल्हापूरमध्ये बाजार असतो मोठा, भाजी बाजार सुद्धा असतोय, मंडईमध्ये सुद्धा खूप गर्दी असते, त्यामुळे वेळ झाला जरा. तर चला तर आपण जाऊयात.
तर एकंदरीत आम्ही घरी आलेलो आहे. या स्वातीमुळं आज मला लईच वेळ झालेला आहे आणि खुश होत आहे. यो बघा, यो जागो, जागोची मज्जा चालू आहे, कारण की दादा गेलाय आता नाटक करण्यासाठी. नाटकाच्या ह्याच्यात त्यानं पार्टिसिपेट केला होता आणि तो गेलेला आहे आता मुंबईला. त्यामुळं जागोच्या हातात रिमोट आणि इथं TV, हे कसलं काय गेमिंग बिमिंग बघत बसतोय बाबा, हे ह्यालाच कळते, मला काय कळत नाही. फायनली हे फिश घरी आणलेलं आहे. इथं काही कोळंबी, ही कोळंबी आणि ही फिश आणि ही माझी फिश बनवणारी बायको.
धुवून ठेवले. हा फिश बनणार आहे.
तर असा हा फिश आहे, बनवणार आहे माझी बायको. बनाव बनाव, भूक लगी है. तर स्वाती मॅडम, ह्या फिशचं काय करणार आणि ह्या कोळंबीचं काय करणार?
गॅसवर ठेवून बनवणार.
आणि आम्ही दोन्ही पण खाणार. सांग लवकर.
याला आता मी हळद मीठ लावणार. थोडासा मसाला घेतलाय, आलं लसूण खोबरं कोथिंबीर बारीक छान वाटून घ्यायचं आणि याला हळद मीठ लावून आणि चटणी घरातली लाल चटणी.
सो फायनली मासा इन the कढई बघू शकता आणि इथे कोळंबी चालू आहे बनवायची. तर फायनली बर,
कोळंबी आपण ग्रेव्ही बनवणार आहोत आणि मासा सुक्का बनवणार आहोत बिना पाण्याचा,
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ओके.
जो तुम्हाला आवडतो. साहेबांना मासा बिना पाण्याचा शिजवलेला आवडतो.
तर आता आपण थोड्याच वेळात मासा झाला की आपण आस्वाद घेणार आहे, आस्वाद. तर हे पहा इथं, आ हा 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 हा, वाव, मासा तयार झालेला आहे. मस्तपैकी त्याच्यावर कोथिंबीर टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने छान मासा झालेला आहे. I am loving it.
शिजलाय चांगला,
आणि इथं ही कोळंबी ग्रेव्ही टाईपमध्ये चालू आहे, झालेली आहे.
झाली.
तर आता मस्त एन्जॉय करणार आम्ही खाऊन. ओके.
या तुम्ही.